कराड येथील मुजावर कॉलनीत झालेल्या स्फोटात जखमी झालेल्या जोयाची मृत्यूशी झुंज अखेर ठरली अपयशी. उपचार सुरू असताना 11 वर्षीय जोयाचा झाला मृत्यू. या अगोदर जोयाच्या आईवडिलांचाही उपचारादरम्यान झाला आहे मृत्यू. मुजावर कॉलनीत 25 ऑक्टोबर रोजी शरीफ मुबारक मुल्ला यांच्या घरात गॅस गळतीमुळे स्फोट झाला होता. यात मुल्ला कुटुंबीय गंभीर जखमी झाले होते. 31 ऑक्टोबर रोजी शरीफ मुल्ला यांच्या पत्नीचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला होता. तर त्यानंतर चारच दिवसात 3 नोव्हेंबर रोजी शरीफ यांचाही मृत्यू झाला. त्यावेळी त्यांची दोन जखमी मुले यांच्यावर मिरज येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. या उपचारादरम्यान जोया मुल्ला वय 11 या मुलीचा मृत्यू झाला. जोयाचे वडील शरीफ व आई सुलताना यांचा या अगोदर उपचार सुरू असताना मृत्यू झाला होता. दरम्यान शरीफ मुल्ला यांचा मुलगा राहत वय 7 हा उपचारानंतर बरा झाल्याने त्याला डिस्चार्ज देण्यात आला होता. तर जोया या मुलीवर मिरज येथे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.